नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रभू श्रीरामांनी माणसांना जीवन जगण्याचे मूल्य दिले: मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पुणे. प्रभू श्रीरामांना आपण सर्वजण ईश्वररूपी मानतो. त्यांनी देवत्वाचा वापर न करता पशु, पक्षी व वानर यांची मदत घेऊन विश्वातील मोठी आसुरी शक्ती असणाऱ्या रावणाचा निपात केला. सर्वसामान्य माणूस सत्यासाठी लढला तर त्याचा विजय निश्चित आहे, हे प्रभू श्रीरामांनी करून दाखविले आहे. प्रभू श्रीरामांनी खऱ्या अर्थाने माणसांना जीवन जगण्याचे मूल्य दिले, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. गणेश कला क्रीडा रंगमंच येथे सखी गीतरामायण व सीतास्वयंवर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन केले. याप्रसंगी खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, आमदार भीमराव तपकीर, हेमंत रासणे, सद्गुरू शंकर महाराज मठाचे अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी, चित्रा देशपांडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांनी केले, तर सूत्रसंचालन सुप्रिया गोडबोले यांनी केले. या गीतरामायण कार्यक्रमास नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.